नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. सांगेन तुला पुन्हा कधीतरी, आता मात्र इथे माझ्याजवळ स्वस्थ बस. मी काय सांगतो ते ध्यान देऊन ऐक. या समाधीवर डोकं टेक. माझ्या हातून फार मोठं कार्य घडू दे अशी मनातल्या मनात प्रार्थना कर. हात जोडून पांडुरंग समाधीवरच्या दगडी पादुकांकडे बघत राहिला. मग त्यानं आपले नेत्र मिटून घेतले. आपल्या अंगात खरोखरीच काहीतरी चैतन्य निर्माण होतंय असं त्याला वाटू लागलं. दिव्य ऊर्जास्त्रोत आपल्या शरीरात प्रसृत झाला आहे हे त्याला उमगलं. त्याही वयात त्याला त्याची स्पष्ट जाणीव झाली. नर्मदासुद्धा आपले नेत्र मिटून हात जोडून बसली होती. थोड्याच वेळात अण्णांनी आपले नेत्र उघडले. पांडुरंग तेव्हा त्यांच्याचकडे पाहत होता. आधीच तेजस्वी दिसणारे त्याचे निळसर नेत्र अण्णांना अधिकच तेजस्वी भासले. त्याच्याकडे एक टक बघत असताना अण्णा मनाशी म्हणत होते, याच्या ठाई काहीतरी दिव्य शक्ती असलीच पाहिजे, म्हणून याला फार जपायला हवं. याला काही कमी पडता कामा नये, त्यासाठी मला कंबर कसली पाहिजे. एकदम त्यांना पांडुरंग पंतांच्या भविष्यकथनाची आठवण झाली. पांडुरंग पंत आपल्या मुलांना नेहमी सांगायचे, माझ्यापासून पाचव्या पिढीत एक सत्पुरुष जन्माला येणार आहे, त्याला काहीही कमी पडू देऊ नका. पांडुरंग पंतांचा हा उपदेश अण्णांनी तंतोतंत पाळला होता. आपल्या वारसदाराला काही कमी पडू नये म्हणून रोह्याच्या आसपास जमिनी घेऊन ठेवल्या, जंगलं घेतली, आपल्या मिळकतीतली पैसे साठवून त्यांनी या गोष्टी केल्या होत्या. भविष्यात डोकावून बघून वर्तमानात त्याप्रमाणे जगण्याची अण्णांची रीत होती. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे पांडुरंगाच्या भावी आयुष्याचा भक्कम पायाच घातला जाणार होता. अण्णांच्या मनात पांडुरंगाबद्दलचे विचार चालू असताना नर्मदा म्हणाली, अण्णा निघायचं का? तिन्ही सांज झाली. हो चला, आज आपण बरोबर कंदीलही आणला नाही. अण्णांचं बोलणं योग्य होतं, कारण रोह्यात अजून वीज आली नव्हती. आपल्या प्रजेला भुलवण्यासाठी परकीय ब्रिटिश सत्तेने देशात अनेक सुधारणा घडवून आणल्या, सोयी सुविधा निर्माण केल्या. आगगाडी, तारयंत्र अशा अनेक सुधारणांबरोबर वीजही देशात आलेली होती. विद्युत दीपांचा प्रकाश अद्याप रोह्यापर्यंत फाकला नव्हता. त्यामुळे संध्याकाळनंतर गावात अंधाराचं साम्राज्य पसरायचं. अशा परिस्थितीत रस्त्यातून जाताना कंदिलाची आवश्यकता भासत असे. परंतु आज अण्णांनी कंदील आणलेला नव्हता. नर्मदेचं बोलणं ऐकून लगबगीने उठले. अंगातला सदरा एकसारखा केला आणि पांडुरंगाकडे बघत म्हणाले, निघूया आपण, अंधार पडायच्या आत घरी पोचायला हवं. आपल्या जागेवरून उठत पांडुरंगानं विचारलं, पुन्हा केव्हा यायचं इथे? नेहमीच यायचंय. तू पुढे मोठा झालास ना तरी या क्षेत्राला विसरू नकोस बरं.
आपल्या आठवले घराण्याचं हे परमपवित्र तीर्थक्षेत्र आहे. कोणत्याही अडीअडचणीच्या वेळी इथे येत जा, तुला मार्ग सापडेल. आपल्या या श्रद्धास्थानाला तू शरण जा. अण्णा पुढे मनाशी म्हणाले, याच्या बाबतीत ईश्वरी योजना काय आहे कुणास ठाऊक. कदाचित हा स्वतःचा मार्ग स्वतःच शोधेल. पांडुरंगाला त्याचं मघाचं बोलणं सर्वस्वी समजलेलं नव्हतं. तरी पण होकारार्थी मान हलवून त्यांनी त्या पवित्र समाधीस्थानाला श्रद्धायुक्त अंतःकरणानं नमस्कार केला आणि तिघेही बाहेर पडले. भुवनेश्वर मंदिरावरूनच त्यांना रस्त्याच्या दिशेने जावं लागणार होतं. मंदिरापाशी आल्यावर अण्णांनी पुन्हा एकदा बाहेरून शिवाला वंदन केलं. डावीकडच्या कोपऱ्याच्या दिशेला बघून त्यांनी आपले हात जोडले आणि झपाझप पावलं टाकीत निघाले. पांडुरंग आणि नर्मदा ही बहीण भावंडसुद्धा त्यांच्या बरोबरीनं निघाली. रस्त्यावर आपल्या गावच्या दिशेने जाण्यासाठी पश्चिमेकडे तोंड करून उभे राहिले आणि निघाले. सूर्य तेव्हा पश्चिमेकडच्या उंचच उंच डोंगरांच्या आड गेला होता. सूर्याचा तांबूस प्रकाश पश्चिमेकडे झुकलेल्या पांढुरक्या ढगांवर पडला होता. त्यामुळे ढगांच्या बाजूनं नारिंगी रंगाची प्रभा फाकली होती. जणू पश्चिम क्षितिजावर नारिंगी रंगाची उधळण झाली होती. नारिंगी पडद्याच्या पार्श्वभूमीवर उंचच उंच डोंगर मात्र काळपट करड्या रंगाचे दिसत होते. पश्चिम क्षितिजाकडे झेपावणारा पक्षीगण त्या डोंगरांमध्ये लुप्त होत होता. पांडुरंगाचं लक्ष मात्र निसर्गाकडे नव्हतं. अण्णांच्या मघाच्या बोलण्यावर त्याचे विचार चालू होते. काय अण्णांनी भुवनेश्वर मंदिरात प्रवेश केल्यानंतर दाराजवळच्या डावीकडच्या कोपऱ्याला बघून नमस्कार कशासाठी केला होता याचंही कोडं उलगडलं नव्हतं. तेव्हा त्यांनी अण्णांना विचारलं, अण्णा, मगाशी तुम्ही मंदिरात कुणाला नमस्कार केलात हो? कुणाला म्हणजे काय, देवाला. तिथे कुठे देव होता? तुम्ही तर कोपऱ्यात बघून नमस्कार केला. हो बरोबर. बरोबर ना, मग नमस्कार कुणाला केला ते सांगा की. अरे तिथे मी सांगेन तुला केव्हा तरी. आता अंधार पडायच्या आत घरी गेलं पाहिजे. चला पटापट पाय उचला. नर्मदा आणि पांडुरंग भराभर चालायला लागले. पायांचा वेग वाढला होता. पांडुरंगाच्या मनातलं विचारचक्रही वेगानं सुरू झालं होतं. पांडुरंग पंत संन्यासी का झाले? अण्णांनी मंदिरातल्या कोपऱ्याला बघून नमस्कार का केला? हे प्रश्न त्याला चांगलेच भंडावत होते. एव्हाना शाळा ओलांडून उजवीकडे घराच्या दिशेने वळले होते. थोड्याच वेळात घरापाशी येऊन पोचले. तिन्ही सांज टळून गेली होती. घराघरात कंदील, तेलाचे दिवे तेवायला लागले. अण्णांच्या घरातले दिवे तेवले गेले होते. अंगणात प्रवेश केल्यावर सरस्वतीबाई सामोरे आल्या. किती उशीर, तिन्ही सांज टळून गेली. अण्णा म्हणाले, उशीर झाला खरा. पटकन आम्ही हातपाय धुवून येतो, तुम्ही धुपारतीची तयारी करा. मान डोलावून सरस्वतीबाई आत निघून गेल्या.
पुन्हा बाहेर येऊन मुलांवरून तुकडा ओवाळून टाकला. एवढ्या उशिरा रानावनातून यायचं म्हणजे हे करायलाच हवं. हात पाय धुवून पांडुरंग नर्मदा अण्णांच्या धुपारतीत सामील झाले. धुपाचा सुगंध सर्वत्र दळवळला होता. पांडुरंगाच्या मनातले विचार मात्र मुळीच थंडावले नव्हते. आरती करताना देखील मघाचे प्रश्न उफाळून वर येत होते. विचारांच्या आवर्तात सतत फिरत होते. सकाळची वेळ होती. पांडुरंग अण्णांसमोर बसला होता. अण्णांनी त्याला मनाच्या श्लोकांची संथा दिली. पांडुरंगाला पाठ दिल्यावर ते उठले तिथून आणि म्हणाले, आता मी पूजा उरकून घेतो, तोवर तू पाठांतर कर. अण्णांनी नुकतंच स्नान केलं होतं. देवपूजा करायची असल्याने अंगात सदरा चढवला नव्हता. पांडुरंगाला पाठ दिला होता आणि देवपूजेसाठी बसले. देवाचं निर्माल्य बाजूला काढलं. सारे देव तामणात काढून ठेवले. शंखघंटा तामणात काढून घेतली. तेव्हा घंटेचा किंचित किणकिणाट झाला. देवांना दुग्धस्नान घातलं. शुद्धोदकाने स्नान घातल्यावर बघता बघता तामन दुग्धोदकाच्या तीर्थानं काठोकाठ भरून गेलं. एवढ्यात पांडुरंग जवळ येऊन बसला. अण्णा पूजेला बसले म्हणजे बहुतेक तो शेजारी बसायचा. पूजेविषयीच्या शंका कुशंका मनात यायच्या असं निराकरण तो अण्णांकडून करून घेत असे. आजही तो अण्णांच्या साऱ्या हालचाली बारकाईनं न्याहाळत बसला होता. पूजा करताना अण्णांनी त्याला विचारलं, पाठांतर झालं? हो. त्यात काय? ताम्हणातले देव पुसण्यासाठी वस्त्रात घेताना अण्णा म्हणाले, एवढ्यात झालं पाठांतर? बृहस्पतीच आहेस तू. त्यांच्या बोलण्याकडे पांडुरंगाचं लक्ष नव्हतं. अजून तीर्थात देव बुडालेले होते. अण्णा, देव पाण्यात कशासाठी घातले हो? अरे कशासाठी म्हणून काय विचारतोस? देवांना स्नान नको का घालायला? पण देव पाण्यात ठेवले तर वालासारखे मोड नाही का येणार? पाण्यात घालून ठेवलं की मोड येतात. ही गोष्ट त्याच्या डोक्यात पक्की बसली होती. भाबडेपणानं काळजीयुक्त स्वरात त्यांनी शंका विचारली. आजोबा चढ्या स्वरात म्हणाले, देवाला कुठले येणार मोड? कसं उत्तर द्यावं तुला? उत्तर दिलं की पुढचा नवीन प्रश्न तयार. डोक्यात असले प्रश्न येतातच कसे? काही कळत नाही. याला खुळा म्हणावं का काय? पलीकडे बसलेल्या सरस्वतीबाई म्हणाल्या, त्याला आता शाळेत घाला. म्हणजे काय होईल? शाळेत मास्तरांना प्रश्न विचारून भंडावून सोडणार नाही असं वाटतं का तुला? अहो, पण घरचे प्रश्न तरी कमी होतील. काही नको, याला मी शाळेत मुळी घालणारच नाही आहे. शाळेचं शिक्षण याच्या काही कामाचं नाही. त्याला मी संस्कृत शिकवणार, भाषा शिकवणार, व्याकरण न्याय हळूहळू शिकेल. तपोवन शिक्षण हेच खरं शिक्षण, त्याचाच खचित उपयोग होईल. शाळा कॉलेजातलं शिक्षण घेऊन काय करणार? कारकुनीच ना. ते मला चालणार नाही. त्यानं नोकरी नाही केली तरी चालेल. आपले जुने विचार आज नष्ट होत आहेत. ते विचार टिकवण्याइतकी बुद्धिमत्ता पांडुरंगाजवळ आहे. त्याला वेगळ्या पद्धतीचं शिक्षण द्यायला हवं. त्याला शाळेत मी घालणार नाही. त्यापेक्षा मास्तर घरी आणतो आणि शिक्षण लगेच सुरू करतो. अण्णा हे सारं स्वतःशीच बोलत होते.
पांडुरंगाचं शैक्षणिक भवितव्य चितारत होते. काही क्षण थांबून म्हणाले, हे पहा, विचारू देत त्याला प्रश्न, तो हुशार आहे, त्याला प्रत्येक गोष्टीवर विचार करायला लागतो आणि त्याच्या प्रश्नांना आपण उत्तरं नकोत का द्यायला? सरस्वतीबाई हसून म्हणाल्या, अहो मघाशी प्रश्न विचारलात म्हणून रागावणं झालं, आता पुन्हा त्याचीच कड घेणं चाललंय. इकडचा फार लाडका आहे ना तो, तुमचा लाडका नाही वाटतं? आहे तर, म्हणून सरस्वतीबाई त्याच्याजवळ आल्या, त्याला जवळ ओढून घेतलं. आजीनं नर्मदा आणि पांडुरंग यांना कधी आईवडिलांची अनुपस्थिती जाणवूच दिली नाही. दोघांना आईवडिलांची माया दिल्याने आपले आईवडील मुंबईला आपल्यापासून दूर आहेत असं मुलांना कधी वाटलंच नाही. आजी त्या दोघांना कधी रागावली नव्हती, कधी धाक दाखवला नव्हता. प्रेमानं ओथंबलेल्या सहवासात नर्मदा आणि पांडुरंग यांचा काळ व्यतीत होत होता. तशाच प्रेमानं आज पांडुरंगाला जवळ घेतलं. आजी, तूच सांगितलं होतंस ना, पाण्यात काही भिजत घातलं की मोड येतात. अरे हो, पण सर्वच पदार्थांना मोड येतात असं नव्हे. पितळी चांदीच्या देवांना कसे मोड येणार? ते धातूचे असतात ना. पांडुरंग भाबडेपणाने म्हणाला, मला वाटलं कशालाही मोड येतात. देवापुढे बसलेले अण्णा म्हणाले, आजीशी गप्पा गोष्टी पुरे झाल्या, आता शाळेत जायचंय. अण्णांनी त्याला शाळेत घातलेलं नव्हतं. त्यांच्याबरोबर शाळेत जाऊन पहिल्या बाकावर बसायचा त्याचा परिपाठ होता. थोड्याच वेळात अण्णांची देवपूजा आवरती झाली आणि देवपूजेसाठी तासनतास ते तसे बसत नसत. कर्मकांड त्यांनी कधीच केली नव्हती. 1925 सालच्या काळात समाजामध्ये कर्मकांड पुरेपूर मुरलेलं होतं. पुष्कळ लोक पूजेसाठी तासनतास घालवायचे. अण्णांना ते फारसं मानवायचं नाही. संस्कृतीबद्दल त्यांच्या मनात पराकाष्ठेचा अभिमान होता आणि त्याचप्रमाणे स्वदेशाभिमानही अण्णांच्या रोमारोमात भिनला होता. प्रभाव आणि संधी जेव्हा मिळेल तेव्हा ते दाखवीत असत. अगदी लग्नमुंजीच्या कार्यक्रमात सुद्धा. कोणताही कार्यक्रम समारंभ असो, अण्णा अशा तऱ्हेचा उपदेश देणार हे ठरलेलं. समारंभ असला की लोक कुचेष्टेने म्हणायचे, आता आठवले मास्तर उभे राहतील, सुरू होईल त्यांचं खादी आख्यान. कुचेष्टेखोर लोकांकडे अण्णांनी कधीच लक्ष दिलं नाही, कारण ते जे बोलायचे ते आचरण स्वतः करायचे. लोकांना मार्ग दाखवताना स्वतः त्या मार्गानं आधी पुढे जायचे, मग आपल्याबरोबर न्यायचे. अण्णांचा असा तत्वनिष्ठ स्वभाव होता. म्हणूनच त्यांनी आता आपला पूजाविधी आवरता घेतला. पांडुरंगाकडे पाहून म्हणाले, आजच मी तुझ्यासाठी मास्तर बघतो. तसा कुणी मास्तर मिळाला की तुझं घरच्या घरी शिक्षण सुरू. पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. इतर कामं उरकल्यावर पांडुरंगाच्या अंगावर खादीचे पांढरे शुभ्र कपडे चढवले. अण्णांचं बोट धरून पांडुरंग त्यांच्याबरोबर घराबाहेर पडला. अण्णा बाजारपेठेतून बाजारहाट करून निघाले तेव्हा तिन्ही सांज झाली होती. अण्णांची खरेदी आधीच झाली असल्यामुळे निर्भेळ भाजी त्यांच्या वाट्याला आली होती. इतर वस्तूंची खरेदी करून ते लगबगीनं घरच्या वाटेला लागले. लालजी सेठ दुकानालगतच्या ओट्याजवळ उभे होते.
दुकानातल्या मंद प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर त्यांची काळपट आकृती उठून दिसत होती. अण्णा त्या दुकानाजवळ जाऊन पोचले. शेटजींनी ओरडूनच विचारलं, कोण? आठवले मास्तर का? काय म्हणताय लालजी सेठ, आज एवढ्या उशिरानं? अहो, उद्या वैजनाथ येणार मुंबईहून, म्हणून जरा बाजार करून आलो. शाळा सुटल्यावर गेलो होतो ना, म्हणून उशीर झाला. तुमचे वैजनाथ शास्त्री बी तुमच्यावाणी हुशार निघाले हं. मुंबईतच असतात ना ते? हो. आता तिथे काय करतात? पाठशाळा चालवतो. त्याचे मामा आहेत ना तिथे, गोडसे, त्यांची पाठशाळा. असं का? तुमचे दुसरे चिरंजीव काय करतात? आमचा नानू ना, तो वैद्यकीय शिक्षण घेतोय. म्हणजे हुशार दिसतोय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत, श्रीकृष्णार्पणमस्तू.